आजच्या या धकाधकीच्या जीवनात एकंदर आपणास वरती जाण्यास कोण मदत करत असेल तर तो आहे जिना. जिना आपणास यशाच्या उंच शिखरावरती तर घेऊन जात नाही, परंतु हा खालच्या फ्लोअरवरून वरच्या फ्लोअरवरती नेण्याचं काम नक्कीच करतो. गेले कित्येक दिवस आपण कन्स्ट्रक्शन रिलेटेड व्हिडिओ सोडत आहे. आजचा जो विषय आहे तो जिना. आपण staircase म्हणतो, पायरी म्हणतो किंवा जिना म्हणतो, नाव काही असलं तरी काम एकच, खालच्या फ्लोअरवरून वरच्या फ्लोअरवरती घेऊन जाणं. यामध्ये आपण जिन्याच्या रिलेटेड काही शंका कुशंका असतील ते पाहणार आहोत. बरेचसे प्रश्न असतात, जसे की रायझर काय असतो, स्टेप्स काय असतात, जिना बनवण्यासाठी किती mm ची सळई वापरली जाते, जिन्याचे प्रकार काय असतात, वेट स्लॅब काय असतो, जिन्याचं लँडिंग म्हणजे नक्की काय, असे बरेचसे प्रश्न आणि या सर्व प्रश्नांवरती आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिला पॉइंट आहे तो म्हणजे रायझर. ही आहे पायरी आणि या पायरीची जी उंची आहे हा पार्ट, याला बोलतात रायझर. याची उंची किमान 6 इंच ते 7 इंच असावी, ना 7 इंच पेक्षा जास्त ना 6 इंच पेक्षा कमी. एक परफेक्ट साईज 6 ते 7 इंच. जर 7 इंच पेक्षा जास्त झाला तर आपला जिना होणार खडा, चढण्यास होणार त्रास. हे टाळायचं असेल तर किमान उंची ही 6 ते 7 इंच. हा जो पोर्शन आहे याला बोलतात स्टेप्स. हा किमान 10 इंच ते 12 इंच या दरम्यान असावा, त्यापेक्षा जास्तही नसावा, त्यापेक्षा कमीही नसावा. जर 10 इंचपेक्षा कमी झालं तर आपणास वरती चढण्यास त्रास होतो, आपलं पूर्ण पाऊल या जिन्यावरती या स्टेपवरती बसत नाही आणि त्यामुळे जिन्यावरून पडण्याची शक्यता असते. त्यामुळे किमान 10 इंच आणि जास्तीत जास्त 12 इंचच्या दरम्यान आपली स्टेप्स असावी. त्यानंतर जो पुढचा पॉइंट आहे तो म्हणजे वेट स्लॅब. हा आहे वेट स्लॅब. याची जाडी किमान 5 इंच असावी तर आपला जिना मजबूत होतो, नाहीतर कालांतराने जिना बेंड होण्याची शक्यता असते. त्यामुळे हा सुद्धा महत्त्वाचा पॉइंट आहे. यानंतर आपण पाहूया लँडिंग. जिन्यावरून आपण वरती आलो आणि या ठिकाणी यू टर्न घेऊन जाणार आहे वरच्या फ्लोअरला. त्यासाठी हा जो पोर्शन आपणास मिळाला आहे याला बोलतात लँडिंग. या लँडिंगची सुद्धा जाडी 5 इंच असते. या भिंतीच्या खाली, या लँडिंगच्या खाली असतो बीम. या बीम वरती हा लँडिंग रेस्ट झालेला असतो, इथून जिना हा वरती गेलेला असतो.
हा सुद्धा बऱ्यापैकी पेस असावा, किमान 3 फूट. इथून हे अंतर 3 फूट असावे, जेणेकरून कोणतेही सामान आपणास वरती घेऊन जाण्यास कसलाही त्रास होणार नाही. आता पुढचा जो प्रश्न आपणास पडतो तो म्हणजे एका रूममध्ये किमान किती पायऱ्या बसल्या पाहिजेत. आता बघा, हा सगळा खेळ आहे तुमच्या रायझरवर. जर तुम्ही पायरीची उंची 6 इंच घेतली तर पायऱ्या बसतील 21, आणि जर पायरीची उंची तुम्ही 7 इंच घेतली तर त्या ठिकाणी 18 पायऱ्या बसणार आहेत, ज्यामध्ये लँडिंग पकडलं जातं, असे मिळून 18 पायऱ्या असा जिना. त्यानंतरचा जो पॉइंट आहे तो म्हणजे सळे. जिना बनवत असताना किती mm चे सळे वापरले गेले पाहिजे. बघा, किमान तुमचं बजेट असेल तर किमान 10 mm चे सळे तरी वापरले गेले पाहिजे, आणि रेग्युलर म्हटलं तर 12 mm सळी ही वापरली गेलीच पाहिजे. त्यानंतर पुढचा प्रश्न पडतो कॉन्क्रीट. कॉन्क्रीट किती ग्रेडचा असावा? तर कॉन्क्रीटची ग्रेड ही M20 अर्थात एक सिमेंट पोत्या पाठीमागे 6 पाटी खडी आणि 6 पाटी क्रसंट असं हे मिश्रण एका सिमेंटच्या पोत्याचं, या पद्धतीनं कॉन्क्रीट आपण जिन्यासाठी वापरलं पाहिजे. पुढचा प्रश्न जो पडतो तो म्हणजे जिन्याचे प्रकार किती असतात. आता विचार करता बरेचसे प्रकार जिन्याचे आहेत, ज्यामध्ये एल शेप जिना असेल, आपण जो पाहतोय तो यू शेप जिना, सर्क्युलर जिना असतो, स्ट्रेट जिना असतो, झिगझॅग जिना असतो, असे बरेचसे प्रकार जिन्याचे पडतात. आता प्रश्न पडत असतो की जिन्याची डायरेक्शन कोणती असावी. बघा, आपण या ठिकाणी वरती चालत गेलो, त्या ठिकाणी यू टर्न घेऊन वरती गेलो, ही झाली क्लॉकवाईज डायरेक्शन. एक परफेक्ट डायरेक्शन म्हणजे क्लॉकवाईज डायरेक्शन, कारण वरती चढत असताना आपल्या उजव्या हातात हे रेलिंग येत असतं, त्यामुळे चढण्यास सुद्धा सोपं जात असतं, त्यामुळे आपल्या जिना हा क्लॉकवाईज डायरेक्शन असावा. हा सुद्धा महत्वाचा पॉईंट आहे. ज्यांची जागा कमी आहे त्यांचा हा प्रश्न असतो की कमीत कमी किती जागेत आपला जिना बसला पाहिजे. आता बघा, ही जी लांबी आहे ती किमान 3 फूट असावी, जेणेकरून आपले हे रेलिंग बसून या ठिकाणी मोकळी जागा राहील. त्यापेक्षा जर जागा कमी असेल तर किमान ही लांबी 2.5 फूट असावी, त्यापेक्षा कमी नसावी, नाहीतर एक माणसास सुद्धा वरती जाण्यास त्रास होईल. मटेरियल न्यायचा तर विषय लांबच, त्यामुळे किमान 3 फुटाचं बेस या पायरीला असावा, तर वरती जाण्यास त्रास होणार नाही. असे हे पॉइंट आपण पाहिले.
या व्यतिरिक्त सुद्धा बरेचसे पॉईंट राहिले असतील. जर तुम्हाला काय पॉईंट विचारायचे असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये सांगा, आपण नक्की त्या प्रश्नांची उत्तरं देऊ. आणि हो, जर व्हिडिओ आवडला व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर आवडला तर तुमच्या मित्रांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. बाकी परत भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत शिकत राहा, हसत राहा. धन्यवाद.
त्यो.